आज आपण आलो आहोत N S Fashions या शॉपमध्ये. योग्य दरात उत्तम साड्या आणि भरपूर व्हरायटीज आपल्याला बघायला मिळणार आहेत. नमस्कार.
नमस्कार, या.
हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आजूबाजूला तुम्ही बघता आहेत आणि ते सगळं आज जाणून घेणार आहे. मी आली आहे N S fashion Mumbai Gorai इथे यांचं शॉप आहे आणि Nita Mhapsekar यांच्याशी आज आपण बोलणार आहोत आणि सगळी साड्यांबद्दल त्यांच्याकडे व्हरायटीज खूप आहेत, पण आज बघू आपल्याला जेवढ्या कव्हर होतील व्हरायटीज तेवढ्या आपण करणार आहोत. तर नीताताई, Hitguj Marathi गप्पा या माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते.
Thank you. आज आपण आता सुरुवात करूयात की हा व्यवसाय तुम्ही साधारण किती वर्षापासून करतायत?
आम्ही हा व्यवसाय जवळजवळ दोन हजार नऊ पासून सुरू केला आहे. एक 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 भारतातल्या जे हातमाग जिथे चालतात तिथे जाऊन एक एक प्रकार आम्ही वाढवत गेलो.
ओके.
म्हणजे उदाहरणार्थ धर्मावरम, गडवाल, लखनवी, बनारसी, कलकत्ता, गुजरात, गुजराती बांधणी असे वेगवेगळे प्रकार आम्ही एक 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 दरवर्षी वाढवत गेलो.
अरे वा, छान,
पहिल्याच वर्षी आमच्याकडे काही सर्व प्रकारच्या साड्या नव्हत्या, पण आज दोन हजार पंचवीसला पूर्ण भारतभरच्या साड्या आमच्याकडे अवेलेबल आहेत.
खूप छान. तेच असतं ना की सुरुवातीला आपल्याला माहिती नसतं म्हणा किंवा तेवढं धावपळ होत नाही, पण जसजसं व्यवसाय आपला वाढतो, लोकांच्या मागण्या वाढतात, तसतसं आपण अजून सुद्धा त्याच्यात संशोधन करत असतो आणि खरेदी करत असतो.
आणि प्रत्येक वेळी आम्ही आमच्या ग्राहकांना जेवढं काही नवीन देता येईल, जे दुकानात बाहेर मिळत नाही ते आमच्याकडे असावं आणि ते हटकून मिळतच त्यांना, हा आमचा प्रयत्न असतो. आणि आपल्या भारतामध्ये सर्वत्र साड्या विणल्या जातात, पण अशा काही आहेत साड्या ज्या तिथे विणतात पण आपल्या मुंबईपर्यंत पोहोचत नाही, त्या आणण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
बरोबर
आणि आमच्या बऱ्याच ग्राहकांना माहीत आहे की आमच्याकडे हटके काही ना काहीतरी मिळणारच त्यांना, ह्याच विश्वासाने ते आमच्या दुकानात येत असतात
बरोबर आहे. म्हणजे डायरेक्ट तुम्ही जे बनवतात आहेत साड्या त्यांच्यापर्यंत पोहोचत पोहोचतात तुम्ही.
त्यांच्याकडून.
अरे वा, खूप छान छान. आणि ताई तुम्हाला माहिती आहे का, ही जी मी साडी नेसली आहे ना, ही जवळजवळ बारा पंधरा वर्षापूर्वी तुमच्या शॉप मधून मी दोन साड्या घेतल्या होत्या आणि खूप छान टिकल्या. एक तर त्याची लांबी रुंदी पण खूप आहे आणि काय हा प्रकार मला माहिती नाही, ही ना चुरत पण नाही साडी, अशीच्या अशी मस्त राहते. कलर तर बघा इतका छान रॉयल आहे ना कलर हा.
ही साडी जी आणली ती आम्ही सुरुवातीला दोन हजार दहा दोन हजार अकराला साऊथला गेलो होतो. त्या तिथे साऊथ कॉटन सिल्क ज्या हा प्रकार आहे तिथला हा प्रकार आहे.
ओके ओके,
आणि आजकाल बऱ्याच ठिकाणी ह्याच्यावर बुट्टा, आज तुम्ही प्लेन नेसले आहे, बुट्टावाले पण असतात आमच्याकडे.
हो बरोबर आहे.
त्यातल्याच दोन साड्या मी आज काढलेल्या आहेत.
ओके, ते आपण बघूयात.
ही बुट्टावाली साडी पदर तुम्हाला जरीकाठाचा येणार आणि ब्लाऊजही तुम्हाला कॉन्ट्रास्ट मिळणार.
सुंदर. ओके. हे ब्लाउज पीस असणार आहे.
हा ब्लाऊज पीस आहे, हा पदर आहे आणि हे अंग आहे.
हं, हं, हं. बरोबर आहे. मस्त आहे. कलर खूपच सुंदर दिसतोय.
ह्याच्यामध्ये दुसरा प्रकार आहे, ह्याच्यात बॉर्डर जी आहे ती सिंगल रंगात आहे.
ओके.
ही जी साडी आहे ती मल्टी कलर बॉर्डर पण आहे तुम्हाला आणि पदरही ह्याचा मल्टी कलर येणार विथ बुट्टा, Contrast blouse.
ओके. हं, मस्त. अच्छा. म्हणजे हे पण ब्लाउज तुम्ही घालू शकता किंवा आणि दुसरं कुठलंही मिसमॅचची आज जी फॅशन आहे तसंही करू शकतात ना?
हो,
पण काही-काही ह्या साड्यांवर त्याचेच ब्लाउज छान वाटतात.
हे आपण लग्न कार्यालाही नेसू शकतो.
बरोबर आहे.
ही जी आहे ती ह्याचा पदर पूर्वी आपले शालू येत होते तसा त्यांनी विणलेला आहे.
हो, हो. ओ, खूपच मस्त आहे.
आणि ही फक्त अठराशे पन्नासची साडी आहे.
हो, बरोबर आहे. हो.
आणि ह्या साड्यांचं वैशिष्ट्य असं की एकदा तुम्ही ड्राय क्लिनिंग करा, मग वॉशिंग मशीन मध्ये धुतली तरी ऍज it is राहतात या साड्या.
हं, हं. ओके.
म्हणजे मेंटेनन्सला आपल्याला प्युअर सिल्क सारखा महाग नाही पडत या.
बरोबर आहे.
आता ही दुसरी साडी आहे, ह्याचा पदरही जरीचा आहे, हा पूर्ण पदर जरीचा आहे आणि ब्लाऊजही तुम्हाला जरीचा येणार.
हं. मस्त. अच्छा. बरोबर.
ही पण साडी आपण लग्न कार्याला, ह्या ज्या साड्या आहेत आपण लग्न कार्याला बिंदीक नेसू शकतो कोणालाही.
बरोबर आहे.
आणि ह्या सगळ्या दोन हजारच्या आतल्या साड्या आहेत.
बरोबर. हे धूपछाव टाइप आहे का?
हा, काही काही रंग असे होतात त्यातून काय दोरा, हातमागाच्या साड्या असल्यामुळे धागे जे जातात ना त्याच्यात गुलाबी लाल जर असेल तर ते धूपछाव होतात.
हां. बरोबर आहे. हो, बरोबर आहे. हे काहीच असं डीप नॉलेज आमच्यासारख्यांना नसतं. ते तुमच्याचकडून आम्हाला घेतलं पाहिजे नॉलेज. आणि तेच आहे की साड्यांची अ, जी प्राईस आहे तुमच्याकडे ती साधारण कितीपासून सुरू आहे?
आमच्याकडे साडेचारशे पासून स्टार्टिंग आहे आणि महागात महाग ती चाळीस हजार पर्यंतच्या प्युअर सिल्क मध्ये येतात.
बरोबर आहे. अरे वाह! मस्त, मस्त. आता आपण पुढची कोणती बघूयात साडी?
आता मी तुम्हाला दाखवते कॉटनच्या साड्या.
अरे वाह! खूप छान. कॉटन म्हणजे माझं एक काय सॉफ्ट कॉर्नर आहे कॉटनसाठी. मला प्रचंड कॉटन आवडतं.
ही जी आहे पूर्वी आपल्या आई वगैरे ह्याच साड्या नेसायच्या, ह्यांना सुंगडी साड्या म्हणतात.
हो, हो. सुंगडी.
हा, कारण शिवाजी महाराजांच्या काळात आपल्या महाराष्ट्रातले काही विवर्स गुजरात महाराष्ट्रातले साऊथला गेले आणि ह्या आता साऊथलाच बनतात.
ओके. बरोबर.
ह्याचा ह्याचं वैशिष्ट्य असं काय की रंग कुठेही जात नाही, एकमेकांत मिक्स होत नाही.
अच्छा. अरे वाह!
आणि ह्या साड्याचा कपडा पहिला धुतला जातो, मग त्याच्यावर प्रिंटिंग होते.
बरोबर.
त्यामुळे आपण जर साडी घरी धुतली तर एक इंच सुद्धा, एक सेंटीमीटर सुद्धा ती आकसत नाही
हो. बरोबर आहे. छान, छान. मस्त.
आणि एकदम सॉफ्ट राहतात त्या.
हो, हो. सगळ्या साड्यांवर तुमचे हे एन एस फॅशन्सचे सगळे असणार आहे.
दुसऱ्या आहेत ते टॅग असतात
तुमचं काय आहे धागा धागा सुंदरतेचा.
सुंदरतेचा.
अरे वाह! खरं आहे. <chuckles>
आता ही आहे, ही जरीची बॉर्डर आहे, ह्याला बाटिकचा बॉर्डर दिली आहे, पदरही बॉर्डर बाटिकचीच आहे.
हो.
ओके. आणि म्हणजे पदर आणि फुल साडी ही अशी असते ना?
आणि आम्ही रंगसंगती अशी आणतो. हो,
अच्छा, ह्याला पदर हा आहे.
बाटिकचं आहे.
ओ, सुंदरच आहे, मस्त.
आता एखाद्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये जर नेसायची झाली तर ह्याला पूर्ण बॉर्डर मोठी आहे.
बरोबर आहे. हो.
ह्याच्यात तुम्ही ब्रॉकेटचा ब्लाऊज घाला, नाही तर सिंपल ब्लाऊज घाला.
बरोबर आहे.
फंक्शनलाही आपण नेसू शकतो ही साडी.
हो, म्हणजे ह्या तुम्ही आता या तीन साड्या दाखवल्या त्याच्यात ब्लाऊज पीस नाही ना?
या तीन ह्याच्यात नाहीये, पण ही जी आता मी दाखवते ही बरेचसे कॉर्पोरेट ऑफिसच्या बायका घेऊन जातात.
नाही, बाकी आधी दाखवलं. अच्छा. हो, बरोबर आहे.
डिसेंट दिसतात एकदम.
हो.
ह्याला मात्र ब्लाऊज पीस आहे. हा पदर आहे त्याचा आणि ब्लाऊज पीस पदराच्याच रंगाचा येणार.
बरोबर. हो.
त्याला बॉर्डर दिली जाते इकडे या साईडला.
बरोबर आहे. हो, मस्त मस्त, खूप छान आहे.
आणि ह्याच्यात प्रत्येक मी हे पॅटर्न एक एक दाखवते, त्याच्यात जवळजवळ वीस पंचवीस रंग वेगवेगळे येतातच येतात.
हो हो. अच्छा.
आम्ही एकाच रंगाच्या एकाच पॅटर्न मध्ये साड्या न आणता वेगवेगळ्या रंगाच्या, म्हणजे तुमची साडी युनिक म्हणजे युनिक, हा प्रकार असतो आमच्या साड्या.
बरोबर. हो, वा, छान. म्हणजे ही फॅसिलिटी एन एस फॅशन्स कडून मिळणार आहे की तुम्ही जी साडी नेसणार आहे ती युनिक असणार आहे. वा वा, छान.
आता ही जी ह्या सगळ्या आतापर्यंत दाखवल्या कॉटनच्या त्या सुंगडी साड्या म्हणतात.
हो.
आता ही आम्ही एका विवरकडनं विणून घेतलेली आहे.
अरे वा.
आम्ही विणूनही घेतो विणकरांकडनं.
हो.
हा पदर आहे, तुम्हाला मल्टी कलर दिलेला आहे आणि जो दोन रंगामध्ये बॉर्डर आहे तुम्हाला.
बरोबर आहे. मस्त, कसली सुंदर आहे.
आणि त्याचा हा आम्ही फोटो काढला, कारण एरवी आपल्याला लक्षात येत नाही.
बरोबर आहे.
मॉडेलकडनं हा आम्ही फोटो काढून घेतलेला आहे की नेस नेसल्यानंतर कशी दिसते.
बरोबर आहे. हो, सुंदर सुंदर. अशी पण आणि प्रत्यक्षात पण खूप छान दिसते. आपण आता इथून अशी साधारण दाखवूयात ही पूर्ण. खूप छान कलर कॉम्बिनेशन अतिशय सुंदर घेतलेलं आहे, मस्तच.
ही आहे इक्कत साडी, ही हैदराबाद साईडला मिळते.
बरोबर.
ह्याच्यामध्ये तुम्हाला पदर जस ज्या रंगाचा त्यांनी विणलेला आहे,
हो,
पूर्ण साडी सफेद आहे पण पदर आकाशी आहे, त्याच रंगात तुम्हाला ब्लाऊजही दिलाय.
बरोबर. अच्छा, पदर आणि ब्लाऊज सेम असणार आहे आणि बाकी ही साडी अशी सुंदर.
हम्म हम्म हम्म
आणि ह्याला पण गोल्डन हे दिलंय, बॉर्डर दिली आहे त्यांनी.
बॉर्डर दिली आहे. हे छोट्या मोठ्या पूजेला जाताना किंवा कुठे जाताना, छोट्या मोठ्या वाढदिवसाला जायचंय तर तुम्ही या साड्या नेसू शकता.
हो, बरोबर आहे. बरोबर आहे. आणि त्या खरंच आणि रिच वाटतात.
ही आहे आता लखनवी कॉटन.
ओ वाव, <chuckles>
कॉटन म्हटलं की सगळीकडे आपल्याला मिळतं. ही कलकत्ता कॉटन आहे.
वा वा वा, सुंदर.
हे त्यांचा हात भरतकामाचं काम बघा.
हो.
या साड्या पुढून नाही भरत, या मागून भरल्या जातात.
अच्छा.
भरतकाम केलं जातं त्या पाठीमागच्या साईडने आणि पुढे त्याची डिझाईन येते.
ओके. ही अशी येणार डिझाईन.
हे हात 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 हँडवर्क आहे, म्हणजे हाताने केलेलं आहे, मशीन वर्क नाहीये.
खूप सुंदर आहे. हो, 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 हो. नाही, बरोबर आहे.
आणि ह्याच्यात आमच्याकडे महागाई साड्या आहेत, ते फक्त हातावर तुम्हाला डिझाईन नाही देत असं लखनवी, तर पाठीमागे बॅकला पण तुम्हाला ब्लाऊजला केलेलं असतं साडीवर आहे ना.
बरोबर आहे. हो. बरोबर आहे. आणि ह्याच्यावर ब्लाऊज पीस आहे का? पण प्लेन असणार का ब्लाऊज पीस याचा?
तेच सांगते ना, हातावरही देतात ते.
हां.
हा झाला पदर.
अच्छा, हे ब्लाऊज आहे पॅटर्न, म्हणजे हे हातावर येणार.
हम्म
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल. आता आपण दुसरी साडी बघूया.
दुसरी कलकत्ता पॅटर्न मध्ये कॉटन मध्येच आहे.
हां, या पण छान असतात ना कलर कॉम्बिनेशन आणि जरा अट्रॅक्टिव्ह असं
हा, मी एकाच छताखाली पूर्ण ऑल ओव्हर भारताचं तुम्हाला कॉटन मिळणार.
मिळेल इथे.
हे कलमकारी आहे, ह्याच्यात सिल्क पण येतं, पण कॉटनही आम्ही दोन्ही प्रकार ठेवतो.
बरोबर. हो, सुंदर. बरोबर आहे.
ह्याच्यात हा पदर आहे पूर्ण तुम्हाला मोराचा,
सुंदर सुंदर.
आणि ब्लाऊज पण त्याचा फॅन्सी येतो तुम्हाला.
हम्म, सुंदर आहे एकदमच हे ब्लाऊज पीस. छान छान. ही इकत प्रिंट पण खूप छान दिसते ना.
ही जी आहे ही मलमल सिल्क आहे, ह्याच्यावर पूर्ण अंगावर बारीक बुट्टी येते, पदर असतो त्याला, आणि ब्लाऊज प्लेन येऊन बॉर्डर आहे,
हो. हां, बरोबर आहे. अच्छा, बॉर्डर ही अशी असणार. हे ब्लाऊज प्लीज आणि हे बॉर्डर, यालाही गोल्डन बॉर्डर आहे म्हणताना आपण फंक्शनलाही ती अशी छान घालू शकतो.
गोल्डन बॉर्डर आहे आणि याला सिल्क लुक आहे एकदम.
हो, बरोबर आहे.
ह्याच्यातही तुम्हाला तीस ते पस्तीस कलर मिळणार.
अरे वा, मस्त. आणि एकदम छान हलकी आहे बघा, सॉफ्ट किती एकदम मस्त.
सॉफ्ट आहे.
वा वा वा, सुंदर सुंदर.
कधीही बाहेरून घेताना साडी जेव्हा आपल्याला नेसायची असते किंवा कपडा चोखंदळायचा असो, तर काय करायचं, सिंगल कपडा घ्यायचा, तो चुरगळायचा.
बरोबर. हां. ओके.
मी आता पूर्ण चुरगळला आहे, म्हणजे त्याला सुरकुत्या राहायला पाहिजे.
हो.
पण जेव्हा तुम्ही पूर्ण हात माराल ना त्याच्यावर, ते एकही सुरकुती राहता कामा नये.
हां. अच्छा.
ही चांगल्या कपड्याची एक टेस्ट आहे की साडी फुलणार की नाही फुलणार.
ओके. बरोबर आहे.
जर ती सरळच्या सरळ झाली तर ती साडी तुम्हाला चुरगळणार नाही किंवा सॉफ्ट राहणार तशीच्या तशी, फुलत नाही, व्यवस्थित चापून चुपून बसते.
हां. आणि फुलं सा नेसताना. बरोबर आहे. छान छान. मी साड्या घेताना तो एक फार प्रकार बघते की फुलता कामा नये साडी. <chuckles> तर ही एक आता टेस्ट छान तुम्ही सांगितली की फायदेशीर होईल मला काय आणि माझ्या व्ह्युअर्सला पण.
हा जो पूर्ण रॅक दिसतोय त्या पूर्ण सगळ्या नऊवारी आहेत तुम्हाला.
ओके. बरोबर आहे.
रेग्युलर नेसायच्या प्रिंटेड नऊवारी पण आहे तुमच्यासाठी.
हो.
लग्न कार्यासाठी आपल्याला लागतो तर ही जी साडी आहे साडे दहा वार आहे,
अरे बापरे, मोठी आहे म्हणजे चांगलीच.
पदर पूर्ण भरलेला येतो.
हो. ओ हो हो हो, सुंदर.
हा बघा,
हो, मस्त आहे, एकदमच मस्त आहे.
लग्न समारंभाला आणि सगळ्या दृष्टीने आजकाल आपल्याकडे फार ती ट्रेंड पण एक चालू आहे लग्नात.
आणि शिवून शिवून घ्यायची झाली तर दहा वार साडीच्या वर तर त्यांना लागतात साड्या.
हां. बरोबर आहे.
साडेनऊ वार मध्ये शिवून जास्त मिळत नाही, मग ती तोकडी वगैरे पडते.
बरोबर आहे.
ही जी आहे ह्यालाही पदर तुम्हाला भरलेला येणार
किती सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. वा वा वा.
आणि ही साडी आहे पूर्ण.
बरोबर. हम्म. खूप छान आहे. मध्ये बुट्टे आहेत ना, फुलं फुलं अशी सगळी डिझाईन, गोल्डन वर्क मस्त.
हम्म गोल्डन वर.
आणि हे कलर कॉम्बिनेशन पण किती सुंदर आहे. मस्त मस्तच.
या ज्या साड्या आहेत ह्या आम्ही एम्ब्रॉयडरी करून घेतलेल्या आहेत, पण
बरोबर आहे. म्हणजे सध्या जे यंगस्टरची डिमांड असते त्यानुसार ना?
डिमांड आहे त्याप्रमाणे आम्ही बनवल्या आहेत.
हा.
बाहेर ज्या बनवल्या जातात त्या, त्या नेसल्या तर एकाच पायावर एम्ब्रॉयडरी येते, कारण ते पूर्ण टोकापर्यंत एम्ब्रॉयडरी करत नाहीत.
ओके. बरोबर आहे. अच्छा, तुमच्याकडे ही
आणि नऊवारी नेसताना आपल्याला पूर्ण टोकापासून नेसावं लागते, त्यामुळे काय होतं त्यांच्या ह्याच्यावर एका पायावर एम्ब्रॉयडरी येते, एका पायावर एम्ब्रॉयडरी नसते.
बरोबर आहे. नसते.
पण आमच्याकडे तुम्हाला दोन्ही पायावर एम्ब्रॉयडरी मिळणार, बनवून घेतलंय.
अच्छा, ते तुम्ही तसं बनवून घेतलेली आहे. हो, मस्त मस्त. म्हणजे आता काय म्हणतात ना, यंगस्टरला पण छान एक ऑप्शन मिळालंय एन एस फॅशन्सचं, की इथे येऊन तुम्ही जे आजकाल आपलं ट्रेंड आहे नऊवारी साडी नेसायचं ते.
शिवाय इथे एक मिनिट, ही वरून काढते, ती आहे अकरा वार साडी
हो. अरे बापरे.
आणि ती आहे पैठणी.
ओ हो, मी तेच बघणार बोलणारच होते तुम्हाला, हे बघून म्हटलं ही पैठणी दिसतेय, मोर आणि सुंदर.
ही अकरा वार आहे.
हो.
ह्याच्यात आम्ही ह्या आम्ही स्वतः बनवून घेतो.
बरोबर आहे.
ह्या तुम्हाला म्हणजे पेस्टल रंगात मिळतील आणि डार्क रंगातही मिळतील.
हो.
या सर्व वरती ज्या पैठणी ठेवल्या आहेत त्या अकरा वार आहेत.
बरोबर आहे. छान आहेत कलर पण सगळे. आणि आता इतकी वर्ष तुम्ही या व्यवसायात आहात, पण त्यांना लोकांची डिमांड माहिती आहे आणि त्यामुळे तुम्ही ते सगळं बनवून घेतात तसं.
हम्म.
खूप छान, खूप छान.
ही लिननची साडी आहे, नवीन प्रकारची आहे.
हो, सुंदर.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला पदर ज्या ग्रे रंगाचा दिसतोय त्याच रंगाचा तुम्हाला ब्लाऊज पीसही दिलाय त्यांनी.
हो. बरोबर आहे.
हा बघा,
हो, आणि त्याच्यावर बुट्टे आहेत.
बुट्टे आहेत.
बरोबर आहे. फार छान आहे, मस्तच. त्याचंही कलर कॉम्बिनेशन मस्त आहे.
शक्यतो आम्ही जे नवीन दिसतं, नवीन वाटतं ते घेण्याहून येण्याचा प्रयत्न करतो प्रत्येक सीझनला
बरोबर आहे. म्हणजे आपल्या जे कस्टमर आहेत त्यांना पण व्हरायटीज मिळायला हव्या आणि सतत आपल्या शॉपमध्ये त्यांनी भेट दिलीच पाहिजे.
मिळतात. कारण काय असतं,
<laughs>
कस्टमर तेच असतात आमचे. प्रत्येक वेळेला आल्यावर आम-, या वेळेला आमच्यासाठी नवीन काय आणलंय हा प्रश्न असतोच.
बरोबर आहे.
आणि प्रत्येकाला तेच तेच आवडत नाही, तर नवीन काही ना काहीतरी नवीन त्यांना देण्याचा प्रयत्नच करतो.
हो, व्हरायटीज हव्या असतात. बरोबर आहे. हो, आणि त्यांना माहिती तुमच्याकडे काही ना काही खजाना असणार म्हणून ते आल्यालाच प्रश्न विचारतात की काय नवीन आहे.
अच्छा.
<laughs> खूप छान.
दुसरी आमची युएसपी आहे, बरेच लोक आम्हाला युएसपी आमची एक आहे, ते आहेत ह्या साड्या.
हा.
वारली एम्ब्रॉयडरी,
ओ मस्त.
हे साऊथ कॉटन तुम्ही प्लेन जी साडी नेसली आहे त्याच्यावर हे वारली एम्ब्रॉयडरी आम्ही करून देतो.
हो हो. अरे वा, सुंदर.
ऑल ओव्हर महाराष्ट्र दुसरं कोणी करत नाही. आणि ही जी एम्ब्रॉयडरी आम्ही करतो ती उलट्या बाजूनी बघा लॉकिंग असतं, त्यामुळे आपण ही साडी वॉशिंग मशीनला धुतली तरी एक सूत सुद्धा ह्याचं निघत नाही.
अच्छा. हो हो. बरोबर आहे. अरे वा, मस्त.
शिवाय या लग्न कार्याला आपण नेसू शकतो कारण पदर जरीचा आहे
हो. बरोबर आहे. बॉर्डर छान दिली आहे त्याला. टॅसल्स पण आहेत. टॅसल्सने पण जरा छान शोभा येते ना. आणि
आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर तुम्हाला हा ही दिलेली आहे.
बरोबर आहे. हे वर्क मिळणार आहे फुल बॉडीला. बरोबर.
आणि ह्याच्यात रंगही तुम्हाला अवेलेबल असतात, कारण बऱ्याच बायकांचं असं काय असतं, आमच्याकडे हा तर रंग झालाय, काही नवीन रंगात असेल तर द्या,
बरोबर आहे. <laughs> बरोबर आहे. हो हो, ती आपली डिमांड असतेच.
असतेच.
<laughs> खरंय.
<laughs>
छान. त्याकडे आता हे शॉप आहेच N S Fashions Goraila Mumbai येथे. तर तुम्ही अजून कुठल्या प्रकारे तुम्ही सेल करतात किंवा म्हणजे स्टॉल आहे किंवा ऑनलाईन आहे किंवा काही ऑफर्स असतात का तुमच्याकडे?
आम्ही ऑनलाईन तर आहोतच, इन्स्टाला आहोत, एफ बीला आहोत, शिवाय आमची वेबसाईट चालते आणि मध्ये मध्ये आम्ही एक्झिबिशन्सही करतो. आता एप्रिलमध्ये आम्ही मॉरिशसलाही एक एक्झिबिशन करून आलो.
अरे वा.
बरेचशा ठिकाणी आम्ही फक्त वर्षातून एकदा जाण्याचा प्रयत्न करतो, बाकी वेळ आम्ही दुकानात, तुम्ही कॉन्टॅक्ट करायचं असेल तर दुकानात कॉन्टॅक्ट करा.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, आमच्याकडे चारशे साडेचारशे पासून ज्या साड्या देण्या घेण्यासाठी मागतात लोक, आणि लग्नाला व-, वधूवरांची वस्त्र, मानपानाची वस्त्र ही तुम्हाला सहज मिळतात.
हो. बरोबर. हो.
आम्ही मी तर आता फक्त कॉटन, कॉटन सिल्क ह्याच साड्या दाखवल्या, पण आमच्याकडे खजाना आहे तो प्युअर सिल्कचा पण.
बरोबर आहे. आपण नक्कीच हा व्हिडिओ सगळ्यांनी खूप लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच ताईंना हेल्प करा तुम्ही. म्हणताना आपण पुढचा व्हिडिओ मस्तपैकी बाकीच्या पण आता ह्या खूप कमी साड्या बघितल्यात, तर बाकी अजून आपण त्यांच्याकडे जो खजिना आहे तो पण सगळा आपण बघूयात. म्हणजे बस्त्यासाठी आता इथे एवढ्या व्हरायटीज आहेत म्हणताना बस्ता पण तुमच्या इथून लोक घेऊन जात असतात ना म्हणजे?
बस्त्यासाठी आम्ही इकडे नाही घेत.
हा.
हा आमचा जो प्युअर सिल्कचा सेक्शन आहे,
हो. <laughs> मस्त.
इथे तुम्हाला मी म्हटलं ना लखनवी भारीतले आहेत, काश्मीरी आहेत हँडलूम.
हो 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 हो. अरे वा, मस्त.
या ज्या सगळ्या साड्या दिसतात आहे ही आहे लग्न कार्याला ब्रायडलसाठी प्युअर सिल्कची साडी.
बरोबर आहे. वा वा वा. आपण
ह्याच्यात मी डिटेल्स तुम्हाला पुढच्या भागात जरूर सांगेन.
नक्की नक्की.
मला आवडेल <laughs> परत तुमच्या शॉपला भेट द्यायला.
कारण
आणि मंडळी बघू शकतात, आपण आता जस्ट अशीच एक अ, चक्कर मारूयात शॉपमध्ये आणि बाकी डिटेल्स आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये ताई देणारच आहेत. तोपर्यंत तुम्ही अ, ह्या व्हिडिओचा पुरेपूर फायदा करून घ्या आणि नंतर आपण लवकरात लवकर परत एका नवीन व्हिडिओ सकट भेटूया. अ, नीताताई, आज तुम्ही मला एवढा वेळ दिला त्यासाठी तुमचे खूप खूप thanks मी म्हणते. आपण परत लवकर भेटूयात. अ, आणि मंडळी चला आपण सगळेजण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसंच जगा.
बाय.
बाय.